नमस्कार, तुमच्या आमच्या कुकिंग शोमध्ये मी तुम्हा सर्वांचे स्वागत करते. आज आपण झटपट तयार होणारी शेवभाजीची रेसिपी पाहणार आहोत. तर चला मग रेसिपी बनवण्यास सुरुवात करूया. त्यासाठी इथे मी एका कढईमध्ये 2 टेबलस्पून तेल घेतले आहे. त्यामध्ये आपण 2 तेजपान, 1 टीस्पून जिरे, हिंग, 1 वाटी बारीक चिरून घेतलेला कांदा. आता आपण या कांद्याला छान प्रकारे लालसर रंग येईपर्यंत तळून घेणार आहोत. आपल्या कांद्याला आता छान प्रकारे लालसर रंग आला आहे. आता आपण यामध्ये 1 टीस्पून आलं लसूणची पेस्ट टाकून घेणार आहोत. आलं व लसूणचा कच्चेपणा दूर झाल्यानंतर आता आपण यामध्ये एक मीडियम साईजच्या टोमॅटोची प्युरी टाकून घेऊ. या टोमॅटोच्या प्युरीला छान प्रकारे तेल सुटेपर्यंत तळून घेऊ. आपल्या टोमॅटोच्या प्युरीला आता छान प्रकारे तेल सुटले आहे. आता आपण यामध्ये 1 टीस्पून हळद, 1 टीस्पून काश्मीरी लाल मिरची पावडर, 1 टेबलस्पून कांदा लसूण मसाला, चवीपुरते मीठ. आता आपण हे सर्व चांगल्या प्रकारे मिक्स करून घेऊ व मसाल्यांना छान प्रकारे तेल सुटेपर्यंत तळून घेऊ. मसाल्यांना आता छान प्रकारे तेल सुटले आहे. आता आपण यामध्ये 1 ग्लास गरम पाणी टाकून घेऊ. पाणी टाकून झाल्यावर आता आपण हे सर्व चांगल्या प्रकारे मिक्स करून घेऊ व या कढईवर झाकण ठेवून 5 मिनिटांपर्यंत ही भाजी चांगल्या प्रकारे उकळून घेऊ. 5 मिनिटांनंतर आता आपली भाजी छान प्रकारे उकळून तयार आहे. आता आपण भाजीचा गॅस बंद करून घेऊ व यामध्ये 1 वाटी जाड तिखट शेव टाकून घेऊ. शेव टाकून झाल्यावर आता आपण हे सर्व छान प्रकारे मिक्स करून घेऊ. आता आपली झटपट तयार होणारी शेवभाजी बनवून तयार आहे. जर शेवभाजीची रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर मला कमेंट करून नक्की सांगा. रेसिपी आवडली असेल तर रेसिपीला लाईक, शेअर करा व चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया आपण अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत सर्वांनी काळजी घ्या. बाय.